नमस्कार, मेट्रो न्यूजच्या संवाद या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. आपण करतोय मुक्त चर्चा. सध्या सुरू आहे विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी. लोकसभा निवडणुकीच्या नंतर आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे विधानसभा निवडणुकीची. यात कोण बाजी मारणार, कोण यशस्वी होणार आणि अजून आता जागा वाटप पण अजून झालेलं नाही आहे, अजून उमेदवार निश्चित नाही आहेत. पण आता माझ्यासोबत आहेत माजी महापौर अभिषेक कळमकर. नमस्कार सर.
नमस्ते.
कळमकर सर, मला सांगा की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही कुठल्या विषयांची चर्चा करता?
कुठल्या विषयांची म्हणजे आता विधानसभा निवडणूक तीस पस्तीस दिवसावर आलेली आहे. आचारसंहिता लागल्यानंतर कदाचित एक चाळीस पंचेचाळीस दिवसाचा कालावधी असेल.
बरोबर. हो.
इलेक्शन कमिशन ते ठरवणार आहे किती काय दिवस, परंतु आपण सहसा पंचेचाळीस दिवस पकडून चालतो. पहिले तर मला एवढं सांगायचं आहे, ही जी निवडणूक होणार आहे महाविकास आघाडी, आत्ता जे चित्र आहे महाविकास आघाडीचे उमेदवार विरुद्ध महायुतीचे उमेदवार, आणि या शहरामध्ये राज्याची जी विधानसभा निवडणूक आहे
हो हो. बरोबर. हो.
ती खूप अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे.
बरं.
त्याचे कारण खूप स्पष्ट आहे. इथल्या सर्वसामान्य जनता, आपलं नगर शहरामध्ये एक कॉस्मोपॉलिटन शहर आहे.
हं. हो.
देशातल्या विविध जाती या शहरामध्ये सर्व नगरवासी या ठिकाणी राहतात. इथले मुद्दे अतिशय गांभीर्याने घेण्यासारखे आहेत. ज्या भूमिका इथून मागच्या काळामध्ये लोकप्रतिनिधींनी घ्यायला पाहिजे होते, लोकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरले असते. लोक
बरोबर.
लोकप्रतिनिधींना ज्या प्रकारे निवडून देतात, तर त्याच्यामध्ये एक विधिमंडळाचा सदस्य म्हणून, आमदार म्हणून निवडून जातात, तर त्याच्यामध्ये एक खऱ्या अर्थाने प्रामुख्याने एक गोष्ट असते की आपल्याला महानगरपालिका तर ही विकास करतच असते.
हं. बरोबर.
महानगरपालिकेमध्ये सर्वसामान्य नागरिक त्याच्या टॅक्स भरती.
हं, हं.
महानगरपालिका ही जी संस्था आहे, या संस्थेला खऱ्या अर्थाने लोकांना मूलभूत गरजा त्यांच्या ज्या आहेत, मग ते पाणी पुरवठा असू द्या, पायाभूत सुविधा, ज्या काही ड्रेनेज रस्ते, चांगले रस्ते, त्याच्यानंतर चांगलं ड्रेनेज सिस्टम, वीज वीज पुरवठा चांगला, चांगल्या सर्व सिस्टम ॲक्च्युली जे एका चांगल्या शहरामध्ये पाहिजे तर त्या देण्याच्या दृष्टिकोनातून.
हो. बरोबर. हं. हो.
परंतु विधिमंडळ सदस्याचे हे कामं असतात की आपल्या शहरामध्ये कायदा सुव्यवस्था, लॉ अँड ऑर्डर ज्याला म्हणतो आपण, चांगलं शहर एक कधी वैभवास येतं तर आपण बघितलं पुणे आणि नाशिक किंवा संभाजीनगर, औरंगाबाद हे जे शहरं आहेत यांचा खऱ्या अर्थाने हे प्रगतीपथावर शहरं गेले असतील किंवा त्यांना घेऊन गेले असतील तर त्याच्या मागं प्रमुख जो मुद्दा आहे इथलं औद्योगिकरण, इथली इंडस्ट्री, इथली एम I D C.
औरंगाबादच्या धर्तीवर. हो. हो.
ज्या वेळेस कुठली एम I D C त्या ठिकाणी डेव्हलप होती त्यावेळेस खऱ्या अर्थाने तिथं रोजगार पहिल्यांदा उपलब्ध होतो.
बरं.
स्किल्ड लेबर आणि अनस्किल्ड लेबर हे इथं डेव्हलप, इथं कंपनीज हे फार नामांकित कंपनीज आहेत, पण त्या बोटावर मोजण्या इतक्या आहेत.
बरोबर.
मग तुम्ही सन फार्मा घ्या, श्नायडर जी एल एन टी आता श्नायडर झाली, त्याच्यामध्ये इंडियन सिमलेस आहे, क्लासिक व्हील आहे, ह्या म मल्टीनॅशनल कंपनीज याच्यामध्ये आहेत.
हं, हं. हं. हो. अजून I T park पण डेव्हलप व्हायचं आहे. बरोबर.
I T पार्कचा विषय तर तुम्हाला माहिती आहे, तो कसा मागच्या निवडणुकीमध्ये घेण्यात आला, तर तो एक खऱ्या अर्थाने त्याची
म्हणजे नाही, पण I T park तर झालं म्हटले ना त्यावेळेस.
नाही, जे झालं ती वास्तूमध्ये जे झालं त्याच्यामध्ये काय झालं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
काय काय झालं? हां.
आमच्या काँग्रेस पक्षाचे जे किरण काळे साहेब आहेत शहराचे अध्यक्ष, त्यांनी तो मुद्दा त्याचा पोलखोल का केली का केली असावी, तर ते गोष्टी सगळ्या स्पष्ट करतात.
हो, हो, हो. बरोबर. हं.
I T park म्हणल्यानंतर की ज्या वेळेस कुठलाही सॉफ्टवेअर इंजिनियर किंवा कुठल्याही सॉफ्टवेअर डेव्हलपर असतात, तर ती लोकं अत्यंत म्हणजे खूप शिक्षित असतात, उच्च शिक्षित असतात.
हं. हो.
त्या लोकांची ट्रेनिंग होती, ज्यावेळेस ट्रेनिंग होती त्याच्या ट्रेनिंग प्रोग्रामनंतर आपल्याला माहिती आहे आज पुण्यामध्ये I T hub झालेलं आहे.
हं. बरं. हं. हो, हो.
आपल्याला काय I T hub develop करण्याची गरज नव्हती, पण पुणेकर जे ज्यांच्या I T companies आहेत त्यांना जर फेवरेबल कंडिशन्समध्ये इथं जर आपण ज्याला म्हणतो की इथं सुविधा असताना, इथं सोय असताना, परंतु का डेव्हलप होता आला नाही?
बरं. हं, हं. हं. बरं.
तुम्ही जर बघितलं, एक विद्यमान आमदार रोहितदादा पवार, त्यांनी किती प्रयत्न केले कर्जत जामखेडमध्ये मला एम I D C आणायची, इथला सुद्धा विस्तार होऊ शकला असता.
M I D C पाहिजे. हं.
मग आमचं असं म्हणणं आहे की ह्या सगळ्या बाबतींमध्ये की कुठल्याही शहराचा आमदार, ही विधानसभेची निवडणूक आहे, तर आमदार म्हणून आपल्याला मुंबईमध्ये वि विधानभवनामध्ये आपल्याला हे पाठपुरावा करावा लागतो.
हो. बरोबर.
आपण जर ज्या योजना ज्या काही झालेल्या आहेत नगरमध्ये, अमृत योजना केंद्र सरकारच्या योजना आहेत, फेज टू असल, पाणी पुरवठ्यासाठी, मलनिसरणसाठी, भुयारी गटार योजना, ह्या आत्तापर्यंत का झाल्या नाही?
हं. हो, हो. मग झा बरोबर.
बरं झाल्या नसल्या तर आमदार म्हणून आपल्याला एक अधिकार शासनाने किंवा आपल्या ज्याला म्हणतो आपल्या जी सिस्टम आहे त्यांनी एक लागून दिलेला आहे.
मग झाल्यात ना त्या? हां. हं. पण पालिकेच्या रेकॉर्ड हां.
आपण आपला व्हॉइस त्या संबंधित खात्याच्या मंत्र्याकडं, मुख्यमंत्र्याकडं, कारण आपण मुंबईत आपण सगळेच बसलेले असतात, आमदार असतात, पुढं मंत्री असतात, मग मुख्यमंत्री असतात, उपमुख्यमंत्री असतात.
पोहोचवायचं. बरोबर.
आपल्या नगर शहराची व्यथा त्याच्या संवेदनशीलरित्या आपण जर तिथं मांडणी केली तर निश्चित प्रकारे त्याचा हे होतो.
हं.
इथून मागं अनेक अशी उदाहरणं आहेत ज्यांनी पाठपुरावा केलेला आहे, कामं खेचून आणलेली आहेत.
आता तुमच्या बोलण्यातनं जे येतं ते एका अर्थाने की बुवा हे सगळं व्हायला पाहिजे, याकरता लोकप्रतिनिधी पाहिजे. दोन हजार पंधरा साली तुम्ही महापौर होता. अगदी तरुण वयात तुम्हाला महापौर पदाची संधी मिळाली. मग त्या संधीचं सोनं नाही करता आलं?
शंभर टक्के केलं. मला अकराच महिने मिळाले, मला अडीच वर्ष मिळू शकले असते, परंतु तो आपल्याला माहिती आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना सांगता येईल, मला कमी कालावधी मिळावा म्हणून कशा पद्धतीने एक रचना केली होती.
बरं. हां, हां. बरोबर. राजकारण झालं. राजकारण झालं.
पण मी अकरा महिने, शंभर टक्के राजकारण होतं त्याच्यामध्ये, पण मला असं म्हणायचं अकरा महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या वेळेस मी शेवटच्या दिवशी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये आपणही देखील होता.
हं. हं. हो.
मला त्याच्यामध्ये एक ज्यावेळेस पत्रकार परिषद संपन्न झाली तर आपण कदाचित ऑफ the records बोलतो.
बरोबर.
माझं वय फक्त तेवीस चोवीस, कदाचित ज्यावेळेस संपलं त्यावेळेस चोवीस वय होतं.
हो, हो. बरोबर.
आणि मी एक माझा प्रश्न असा केला की मी कसं हाताळलं, एक महापौर म्हणून मला संधी मिळाली आणि पत्रकार म्हणून राहू द्या, पण मला नागरिक म्हणून सांगा, तर मिक्स्ड प्रतिक्रिया होत्या.
हं. हो. बरोबर. बरोबर. हं.
तर पण मला काही ज्या प्रतिक्रिया आल्या पॉझिटिव्हली की ज्या मॅच्युरिटीने तू हाताळायला पाहिजे होती त्या पद्धतीने तू हाताळली.
हं. हो.
कदाचित फार आव्हानात्मक होत्या गोष्टी.
हो, बरोबर आहे.
मी माझ्या काळामध्ये पंच्याण्णव रस्ते जे चाळीस कोटीचा निधी होता त्यावेळेस भाजप युतीचं सरकार होतं आणि मी इकडं राष्ट्रवादीत होतो.
हं. हं. हं.
शिवसेना जी त्यावेळेस शिवसेने पक्षाने त्याच्यावर स्टे आणला होता, त्याला काही राजकीय कारणं होते, काही मतभेद असे काही नव्हते.
हं. बरं.
राजकीय कारणास्तव त्याच्यामध्ये तो स्टे आणला गेला. परंतु आम्ही असा पाठपुरावा केला, आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी भेटून, ते राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस, त्यांना सांगितलं आमच्या शहरासाठी हा निधी चाळीस कोटीचा अत्यंत महत्त्वाचा आहे.
बरं, बरं.
त्यावेळेस पण डाव रचत होते काही मंडळी आणि त्याच्यामध्ये हा चाळीस कोटीचा निधी नको, कारण याला क्रेडिट मिळेल, याला श्रेय मिळेल, त्याच्यामुळं.
हं. हो.
पण तरी देखील माझ्यामध्ये ती इच्छाशक्ती होती, तो खेचून आणला, तो स्टे उठवला आणि पंच्याण्णव रस्ते जवळजवळ मला उद्घाटन कदाचित करता आलं नाही, ज्यांना श्रेय घ्यायचं होतं त्यांनी ते उद्घाटन केले, परंतु पंच्याण्णव रस्ते असे मी सांगू शकतो.
हं. हं. बरं. बरं. हो.
तुम्ही गुलमोहर रोडचा जो पारिजात चौकापासून एकविरा चौका पर्यंतचा रस्ता घ्या, धार्मिक परीक्षा बोर्ड जे आहे, जैन धर्मांचं जे स्थानक आहे, तिथला तिथला जो रस्ता आहे ज्या वेळेस करण्यात आला तो माझ्या काळात करण्यात आला.
बरोबर आहे. हं, हं. हो, हो. अच्छा. बरं, बरं.
केडगाव देवीचा जो रस्ता आहे कॉन्क्रिटीकरण, तो माझ्या काळात पूर्णत्वास आणला.
अच्छा, तो आपल्या काळात आला.
त्याला पूर्णपणे तिथल्या स्थानिक दोन तीन जणांचा विरोध होता, त्यांचा विरोध पण रास्त होता, त्याच्यावर पण मार्ग काढला.
बरं. बरं. हं. बरोबर.
फेज टूची जी योजना होती पाणी पुरवठ्याची, त्याच्यामध्ये विळदचे काही शेतकरी बांधव त्या ठिकाणी ते आडवे आले होते, त्यांचे काही जेन्युइन प्रश्न होते, त्यांना इकडं बोलून कसे आपण सोडवले गेले.
हां. हो. अच्छा. हो. हं.
स्पर्धा परीक्षा जे जे केंद्र आहे त्याला प्रमोद महाजन स्पर्धा परीक्षा केंद्राचं नाव दिलं गेलं आहे, त्याचं नूतनीकरण केलं.
हं. बरं, बरोबर. हो.
पुढं अशा मला कितीतरी गोष्टी सांगता येतात आणि हे अकरा महिन्याचा कालावधी साहेब शक्य नाही आहे.
पण आज ठीक आहे, पण त्यानंतर आता बराच वेळ पुलाखालून बरंच बरंच पाणी गेलं, सगळ्या गोष्टी झाल्यात. अ, काही अ, म- माजी महापौर जे आहेत तर ते आता या निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत असं दिसतंय. अ, ते जे केंद्राचं नाव तुम्ही घेतलं ते आज धुळकात पडलेलं आहे. नगरमधले रस्ते झाले असं सांगतात. आता परत नवीन दीडशे कोटी आलेले आहेत, ते पण रस्ते होत आहेत. नंतर फेज टू म्हणताय तुम्ही, आता फेज फोरची योजना चालू आहे. काय परिस्थिती?
इथं एक आपण जास्त मोठे स्वप्न खऱ्या अर्थाने ते प्रिय नगरकरांना दाखवणे नाही.
हं. का दीडशे कोटी?
नगरकर फार जागरूक आहेत.
बर बर.
मला असं वाटतं की आपण ज्या वेळेस एखाद्या मोठा निधी किंवा असे काही विकास कामं आणण्याचं ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये मी पण निधी आणला आहे, बाकीच्यांनी महापौरांनी आणलेला आहे, अनेक जणांनी आणलेला आहे, परंतु मला असं म्हणायचं आहे त्याच्यामधली पारदर्शकता नगरकरांना आज किती रस्त्यांवर आपण बोट ठेवू शकतो.
हं, हं. बर बर. हं.
लोक विचारतात, तुम्ही प्रोफेसर चौकात जा तिथं ते विचारतात, तर तारकून मिस मिस्किन माळाचा रोड घ्या, ते म्हणतात आत्ता झाला होता, आत्ता गुडघे एवढे खड्डे झाले.
हो, झालं होतं. पण पाऊस पडतो ना.
परवाच्या दिवशी किरण काळेंनी त्याची पोलखोल केली, काय झालं त्या रस्त्याचं, अशी एवढी दोन्ही मूठ भरून त्यांनी खडी दाखवली.
बरोबर. बरोबर.
मग चार चार पाच पाच कोटीचे साहेब रस्ते होतात, पाईपलाईन रोड रस्ता होतो, हा रस्ता होतो, एका एका रस्ता झालेल्या रस्त्यावर प्रस्तावित केले जातात रस्ते.
हो. बर. हं.
लोक साहेब एवढे गृहीत धरून आणि लोक एवढे मूर्ख नाही.
बर.
आपल्या नगरकरांचं नशिबी की ज्याच्यामध्ये शंभर टक्के बोगस कामं, निकृष्ट दर्जाचे कामं, हे आम्ही वेळोवेळी बोललोय.
बर.
आज निवडणूक म्हणून मी बोलत नाही, परंतु मागे देखील बोलले की आम्हाला सहकार्य एवढंच हवं, तुमची जागरूकता हवी. तुम्ही आम्ही का आम्ही जर कामं केले नाही, आम्ही काही चुकलो काही ठिकाणी, आमच्यावर ठपका ठेवा.
हं. बर.
परंतु या शहरामध्ये दहशतच एवढी आहे, जसे पुण्यामध्ये आमदारांना देखील बोट दाखवून चूक दाखवली जाते, हे एक दोन आमदारांबद्दल पुण्यामध्ये घडलंय, महापौरांबद्दल घडलंय.
हं. हो हो. झालेलं आहे, झालेलं आहे. बरोबर. हो.
तर त्याच्यामध्ये आम्हाला जर आमच्या दारासमोरचा रस्ता, आमच्या घरासमोरचं एखादा विकास काम, आमच्या एखाद्या कमर्शियल जिथं आपला जसा नगर मनमाड रोड आहे, एखादी एम I D सीचा काही असेल तो एम I D सीचा रस्ता घ्या, म्हणजे काही लोकप्रतिनिधी झोपतात का?
हं. हं. बर.
तिथं रस्ते होतात, एवढा मोठा रस्ता आहे तो सह्याद्री चौकापासून बघा खाली जातो, त्याला साईड पट्टे आहेत का?
हो, आहे ना, आहे. तो रस्ता तो विनाकारण मोठा करून ठेवलेला आहे.
त्याच्या हा मग तेच सांगायचं आहे.
<laughs> हं.
त्याच्यावर साहेब जनतेनी जाब विचारावा.
बर.
दोन आम्हाला शिव्या दिल्या तरी चालतील, माझी मानसिकता आहे, मी तुम्हाला या ठिकाणी क-, कबुली देतो, जर माझ्याकडून चुकलं तुम्ही त्या ठिकाणी सांगा.
हं. हो. बर.
पण आज दहशतीच्या नावाखाली लोकांचा आवाज दाबलेला आहे आणि ह्या विकृत मानसिकतेत ज्यांची आहे, ज्यांच्यामुळं लोकांना त्रास होतोय, तर त्याच्यावर ही निवडणूक येऊन ठेपलेली आहे.
ठीक आहे, पण तुम्ही एका पक्षाचे, मोठ्या राजकीय पक्षाचे एक अध्यक्ष आहात, शहराचे अध्यक्ष आहात, ती मोठी जबाबदारी आहे. इथला उमेदवार जो कोणी असेल तो निवडून आणण्याची जबाबदारी तुमची असेल. माझ्या मते तुमची पण इच्छा आहे की ही निवडणूक लढवावी. या निवडणुकीत काय होईल असं वाटतं?
स्पष्ट आहे, लोकांमध्ये तीव्र संताप आहे, लोक वैतागलेले आहेत, लोकांमधली एक अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
बर. बर.
हे का होतं?
हां.
याच्यामध्ये कारणं खूप आहेत, पण छोटंसं एक कारण जर बघितलं तर त्याच्यामध्ये वारंवार आम्ही आम्हाला येड्यात काढतात, आम्हाला मूर्ख बनवायचं काम करतात.
जे खासदारकीच्या निवडणुकीत झालं. काय? हं.
हे नागरिकांची प्रतिक्रिया आहे.
बर.
इव्हेंटबाजीचं राजकारण करून साहेब या शहरामध्ये, या शहराचं भविष्य तुम्ही धोक्यात घालत आहात.
हं.
या शहराच्या उद्याचे जे फ्युचर जनरेशन आहे त्यांना हे शहर चांगलं जगण्यासाठी, वावरण्यासाठी, शिकण्यासाठी, आरोग्य असू द्या, शिक्षण असू द्या, राजकीय सामाजिक क्षेत्र असू द्या, कुठल्याही क्षेत्रामध्ये हे इनसेक्युअर करून चालणार नाही, त्यांना सेक्युअर्ड करावं लागेल.
बर. हं. हां.
आपल्याकडं एअरपोर्ट नसू द्या, आपल्याकडं फाईव्ह स्टार हॉटेल नसू द्या, परंतु आपल्याकडं दर्जेदार रस्ते असले पाहिजे, आपल्याकडं त्या रस्त्याला लागून फुटपाथ असले पाहिजे, आपल्याकडं अशा डिम असणाऱ्या स्ट्रीट लाईट्स नाही पाहिजे ज्या फक्त वरती चमकतात.
बरोबर. हं, हं. <laughs> हां, बर. हो, हो, हो.
आपल्याकडं रस्ता झालाय पण तो सहा महिन्यामध्येच हे होतोय, खड्डे पडतात आहे त्याला, अशी परिस्थिती नाही पाहिजे.
बरोबर. हं. हं.
अशा कितीतरी गोष्टी ज्याच्यामध्ये एक शंका निर्माण होती, ही कुठंतरी हे थांबवण्याचं काम केलं पाहिजे. सामाजिक कार्यकर्ते अनेक आहेत, त्यांनी आवाज उठवलेला आहे. पुढं काय होतं, या शहरामध्ये मोठे क्लास वन ऑफिसर अँटी करप्शनच्या जाळ्यात सापडतात, त्याचं काय होतं?
बरं. बरोबर. हं, हं, हं.
तर ह्या सगळ्या गोष्टींवर खरं तर बारकाईने लक्ष देऊन
हं.
अतिशय ज्याला काळजी असती.
हं.
आज घ्या ना उदाहरणं घ्या साहेब, इतर मतदारसंघातले उदाहरणं घ्या, निलेश लंकेंचं उदाहरण घ्या.
उदाहरण आहे. बरोबर.
एक आमदार एवढा लोकप्रियतेकडे का जातो, ज्याची दखल स्पेन आणि अजून एक कुठलं राष्ट्र आहे मला लक्षात नाही, ते दखल घेऊन कोरोनाच्या काळात जे काही कार्य केलं त्याचं कौतुक त्यांनी डॉक्टरेट पदवी दिली.
बरोबर. बरोबर.
तिथं ती एक संस्कृती आहे, तिथं त्यांचं एक पद्धत आहे.
बरोबर.
कर्जत जामखेड घ्या, रोहितदादा पवार, प्राजक्त तनपुरे घ्या,
हो. बरोबर.
अनेक असे जण आहेत साहेब ज्यांनी काम करून दाखवलेलं आहे.
तुम्ही याच्या अगोदर शिवसेनेमध्ये होता, मग शिवसेनामध्ये ज्यावेळेला अनिल राठोडांसोबत होता, अ, मुळामध्ये शिवसेनेत प्रवेश का केलात आणि अ, भै अनिल भैयांशी कसं तुमचं ना नातं होतं?
मी अतिशय शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो. शिवसेनेत पक्षात प्रवेश करायचा ज्यावेळेस मागची विधानसभा निवडणूक होती त्यावेळेस पवार साहेबांची सभा ज्यावेळेस झाली त्यावेळेस इथल्या जो विद्यमान आमदार आहे आणि त्यांचे कार्यकर्ते, गुंड कार्यकर्त्यांकडून त्या ठिकाणी त्यांनी मला समोरासमोर येऊन असा एक घेराव घातला.
बरं. बरं.
त्याच्यामध्ये बरचसं वादंग पेटलं आणि त्याच्यानंतर याला पार्श्वभूमी फार मोठी आहे की कशा पद्धतीने खालचं राजकारण झालं.
बरं. म्हणजे एक
आणि हेच दोन हजार विधानसभा निवडणुकीच्या अगोदर लोकसभेच्या निवडणूक होती, ते उमेदवार होते.
हं.
त्या उमेदवारीमध्ये काय झालं हे आपल्याला सांगायची गरज नाही.
नाही, बोला ना, स्पष्टपणे बोला काय?
नाही, ती उमे ती निवडणूक कशी हाताळली गेली तेच सांगतोय मी.
हां. बोला ना.
एकटा मी होतो या नगर शहरामध्ये, एकटा मी होतो या नगर शहरामध्ये ज्यांनी, आणि बाकीचे समजा काही पदाधिकारी असतील, परंतु सगळे नगरसेवक राष्ट्रवादीचे हे कुठं पाठवले गेले होते?
बरं. हो.
जर नगरसेवक इथले महानगरपालिकेचे निवडून दिले गेलेत तर त्यांना लोकसभेची जबाबदारी ही शहरात दिली पाहिजे.
हं. हो, हो. बरं.
ते दुसऱ्या ठिकाणी का गेले, पाठवले गेले?
म्हणजे मॅनेज होती ती निवडणूक.
तुमचा जर होम होम ग्राउंड तुमचं नगर शहर आहे विधानसभा, तर तुमचं हेच होम ग्राउंड पाहिजे होतं.
बरं. मग?
मग आता याच्यावर तुम्ही आकलन करा काय झालं असेल.
नाही, बोला ना, त्याचं काय?
आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये ज्यावेळेस हे वाद पेटले, हे टोकाला गेले.
बरं.
हे टोकाला जाऊन मी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये
हं. तक्रार केली.
हां तक्रार देखील घ्यायला गेलो होतो.
बरं.
तक्रार आमदारांविरुद्ध होती, त्यांच्या गुंड लोकांबद्दल होती.
दिली होती. बरं.
तक्रारनंतर जे पण काही राजकीय त्याच्यामध्ये, कारण माझं त्यावेळेस काय जास्त वय नव्हतं, त्याच्यामुळं मला माझ्या श्रेष्ठींचं ऐकणं भाग होतं.
हो, हो. बरोबर.
ती एफ आय आर दाखल नाही झाली, परंतु तो माझ्यासाठी त्यांचा एक सहकारी म्हणून किंवा माझा माझे ते सहकारी म्हणून मा मी तिथं त्या ठिकाणी पूर्णविराम आला.
हं. हं, हं. बरं.
ते मतभेद मनभेदपर्यंत ती गोष्ट टिक राहिली नाही.
बरं.
ते अतिशय त्याला आपण काय म्हणतो म्हणजे टोकाला गेलेला एक संघर्ष होता तो, आणि तो त्यावेळेसपासून सुरू झाला.
बरं.
त्याच्यामध्ये माझी मानसिकता नव्हती त्यावेळेस. मी कसं काय ज्या घराण्यानी पन्नास वर्ष पवार साहेबांची आमच्या जिव्हाळ्याचे संबंध, ते मी आमच्या दादाभाऊंची साथ कशी सोडू?
संबंध आहे.
एका घरात राहतो आम्ही, कसं सोडू, काय करू?
बरोबर, बरोबर. हो, हो.
मी माझ्या भावना सांगितल्या.
हां.
मग तुम्हाला खरं वाटणार नाही, पण मी कुणालाही न सांगता, म्हणजे माझ्या बायकोला सुद्धा सांगितलं नाही मी.
बरं.
त्यांना एक माहिती होतं की शिवसेनेत जायची एक मानसिकता आहे, पण त्यांनी मला थांबवलं होतं.
हो. इच्छा आहे. बरोबर. हं.
परंतु मला माझं जे लोकांनी निवडून दिले, लोकांना मला जे काही त्यांच्यासाठी कार्य करायचं आहे, कदाचित मला शिवसेना पक्ष त्यावेळेस चांगला वाटला.
हो. चांगला वाटला कदाचित.
अनिल भैयांचं एक भक्कम असं नेतृत्व इथं होतं, त्यांच्या पाठीशी राहणं त्यावेळेसच्या विधानसभेमध्ये, मागच्या विधानसभेमध्ये माझ्या अंतःकरणाने कदाचित मला निर्णय दिला आणि त्यामुळं गेलो मी.
बरोबर. हं, हं. बरं. बरोबर. ठीक आहे. पण मग आताची जी निवडणूक आहे आपण या करता याकडे आपण पाहतोय. तुम्ही एका पक्षाचे अ, प्रमुख पदाधिकारी आहात. तिकीट देण्याची जबाबदारी कदाचित तुमच्यावर येईल. अ, तुम्ही पण या निवडणुकीत इच्छुक आहेत असं आहे?
इच्छा सगळ्यांचीच आहे.
बरं.
इच्छा त्याच्यामध्ये असं काय लपून काय ठेवायचं आता.
बरं.
इच्छा माझी आहे.
हं.
शिवसेना पक्षामध्ये भगवान फुलसुंदर आहेत, विक्रम राठोड आहेत, संभाजी कदम आहेत, बाळासाहेब बोराटे आहेत, दिलीप सातपुते देखील आहेत शिंदे गटातले, गाडे सर आहेत, असे बरेच जण आहेत.
गाडे सरांच्या बरं.
आमच्याकडून आमचे डॉक्टर अनिल आठरे आहेत.
हो.
सो it's a ही लोकशाही आहे, डेमोक्रेसी आहे साहेब.
बरोबर. पण मग ह्या लोकशाहीमध्ये अशी पद्धत आता होती, सध्या सगळं सहमतीचं राजकारण चालू आहे. कदाचित महायुतीचा सध्याचे जे उमेदवार आहेत त्यांनी महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केला तर
केला तर ते ठरवतील नेते मंडळी की ज्याचा रिपोर्टच बॅड आहे त्याला आमचा पक्ष मला नाही वाटत घेणार.
मग तुमचं काय? पण महा महाविकास आघाडीमध्ये म्हणतो मी, ठीक आहे, not necessary की राष्ट्रवादीमध्येच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करायचा असेल तर शेवटी तुमची परवानगी, हा तुम्ही अध्यक्ष आहे आहे नाही तर नाही, पण महाविकास आघाडीच्या कुठल्या एका पक्षात आले आणि मग त्यांना उमेदवारी दिली गेली तर,
हां, ओके. तरचा तर विषय, आम्ही त्या प्रवृत्तीविरुद्ध लढतो साहेब.
कारण आता बोर्ड लागलेत. हां. बरं बरं
आम्हाला त्याच्यामध्ये आमचा संघर्ष आहे. इथं नगर शहरामध्ये किती खालच्या टोकाला राजकारण जातं हे माहिती आहे. साधं स्टेटस जरी ठेवलं आमचं तरी तीनशे तेवीसचा गुन्हा दाखल झालेली ही राजकीय या नगर शहराची परिस्थिती आहे.
बरं. हो हो. घेतली. मग
आणि एवढे सगळेजण विरोधात असून, एवढे सगळेजण, तर मला नाही वाटत त्यांना बुद्धी सुचल महाविकास आघाडीकडे येण्याची.
माझ्या अंदाजे असा आहे की मग आता मला राजकारण थोडंफार जे काही कळतं त्यावरनं की सुजय विखे विरुद्ध निलेश लंके ही जी लढत होती त्याच्या अगोदर त्यांचे रिपोर्ट्स होते की इथं विद्यमान जो भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे, भाजपाला हा रिपोर्ट होता की ते पडणार आहेत, लंकेंना तिकीट द्यायचं चाललेलं होतं, तरी पण ती लढत झाली आणि त्याचा रिझल्ट तुम्ही बघा काय झाला. तसं इकडे नाही होऊ शकत.
साहेब, लोकसभा वेगळी आहे आणि विधानसभा वेगळी आहे. माझी बुद्धी जी मला सांगते, इथं खूप लोकांचं स्पष्ट मत झालेलं आहे. इथं लोकांचं ज्या पद्धतीची मानसिकता आहे, लोक प्रचंड वैतागलेले आहेत.
बरं.
लोकांना दर्जेदार कामं ही मिळालेली नाही. लोकांना रात्री नऊच्या पुढं बाहेर रस्त्यावर फिरणंसुद्धा इकडं तिकडं बघून फिरावं लागतं, चालावं लागतं.
बरोबर.
इथं मर्डर्स घडलेले आहेत वारंवार. ह्या दोन वर्षात तर इथली कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भातली परिस्थिती अत्यंत भयानक झालेली आहे. कितीतरी वेळेस आम्ही निवेदनं घेऊन गेलेलो आहे, तरी देखील चेन स्नॅचिंग होती, तरी देखील घरफोड्या होतात, तरी देखील अवैध धंदे चालतात. असे कित्येक गोष्टी आहेत. मग तुम्हाला वाटतं की इथली सामाजिक व्यवस्था ही चांगली आहे?
नाही, नगर शहरात आपण सगळेच राहतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नगर काय, नगरची परिस्थिती काय आहे, नगरची एकूण राजकीय परिस्थिती, भावनिक परिस्थिती, वस्तुस्थिती, भौतिक परिस्थिती याचा आपण विचार केला तर आपल्याला सगळ्यांची या सगळ्यांची उत्तरं निगेटिव्ह मिळतील. पण निवडणूक जी अशी येते, खासदारकीची असो आमदारकीची असो, त्या निवडणुकीमध्ये राजकारण होतं, नंतर वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांना उभं केलं जातं. आत्तासुद्धा सत्ताधारी प्रस्थापित जे आहेत त्यांच्या विरोधात उभं राहणाऱ्यांची संख्या, इच्छुकांची संख्या खूप मोठी आहे आणि निवडणुकीमध्ये त्याचाच वापर करून काहीतरी तुमचं कांड होईल असं वाट वाटत नाही?
इच्छुकांची संख्या मोठी आहे ना, तेच इच्छुक जर एकत्र झाले त्यावेळेस काय होईल?
हो. जर ना पण होतील का? होतील का?
शंभर टक्के होणार, हे मी सांगतो तुम्हाला, शंभर टक्के होणार.
बर. मग कोण ते?
आमची त्याच्यामध्ये बैठक झालेली आहे.
बर बर.
सगळे ज्याला कुणाला संधी मिळेल त्याच्या मागं पाठीमागं उभं राहणे हे असं एक अजेंडा ठरलेला आहे.
हं.
त्याच्यामुळं ही निवडणूक लोक जशी निलेश लंकेंची निवडणूक हातात घेतली तशी शंभर टक्के ही ही निवडणूक लोक त्यांच्या हातात घेणार आहे.
हं. जे आत्ता प- पराभूत झालेले खासदार आहेत, अ, त्यांचा सुद्धा विचार चालला की पक्षाकडून तिकीट घेऊन नगर शहरात उभं राहायचं आणि मग झाली लढत तर?
मग असं तुमचं म्हणणं असं आहे की त्यांना उमेदवारी मिळेल भाजप पक्षाची आणि हे घरी बसतील असं काही आहे?
हो हो. नाही, मग ते इकडे येतील ना कुठेतरी तुमच्याकडे, महाविकास आघाडीत.
इकडं म्हणजे कुठं? आमच्याकडं साहेब दारं बंद आहेत.
महाविकास आघाडीत.
मातोश्री तर त्यांना शिवसेना पक्ष कुठल्याही परिस्थिती उमेदवारी मला नाही वाटत देईल.
बर.
केडगाव हत्याकांडसारखं हे दोन शिवसैनिक गेले आणि पवार साहेब आज तरी कुठल्या गद्दाराला परत बोलून दार त्यांच्यासाठी उघडं नाही झालं तर कदाचित काही जणांसाठी होईल, पण इथल्या मतदारसंघासाठी नाही होणार.
हो. बर. पण हं.
हे मी तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून देईल.
बर. पण आता तर फलकावर काहीच नाही आहे. फलक लागलेत कुठं?
कुठलं फलक?
नगर शहरात जे फलक लागलेत अ, विकासाच्याबद्दलचे, एकूण अ, याच्या दावेदारीबद्दलचे.
हां, होर्डिंगवरचा विकास शब्द याच्यावरच समाधान व्यक्त केलं गेलंय.
हं. बर.
ॲक्च्युली मला तुम्ही विकास दाखवा, आपण दोघं जण टू व्हीलरवर जाऊ आणि बघू.
नाही, पण आता होतंय ना सगळं, रस्ते होत आहेत आपोआप सगळे.
का होता ते मागं का नाही झाले?
अ,
दोन हजार पंधराला का नाही झाले? चौदाला निवडून गेले तुम्ही, पंधराला का नाही झाले? सतराला का नाही झाले? अठराला का नाही झाले? वीसला का नाही झाले? बावीसला का नाही झाले? मला सांगा ना. ही निवडणूक जड जायला लागली आहे म्हणून हे विकास कामं आणले गेलेत.
नाही होते ना ते. का असं वाट हा आरोप आहे तुम्हाला?
मग मी मी तुम्हाला तेच विचारतोय, दोन हजार एकोणीस साली निलेश लंकेंचं उदाहरण घ्या ना साहेब.
बर.
एका टर्मच्या आमदारकीमध्ये तुम्ही एवढं विकास कामं आणूच शकत नाही, पण प्रचंड इच्छाशक्ती आणि ध्येयवेडा माणूस, तर कदाचित असे फार उदाहरणं कमी आहेत.
पण आता होते ना, मग हे पण उभे राहतात, रस्ते तर होत आहेत समजा. ती फेज अ, चौ फेज फोरची योजना पूर्ण झाली असं सांगितलं जातं आहे. नंतर आता मोठे मोठे पुतळे उभे राहतात, सुशोभीकरण होत आहे नगरमध्ये. नाट्यसंकुलासाठी जे निधी आणला आहे, क्रीडा वाड्या पार्कसाठी निधी आणला आहे.
साहेब, लोक लोक तुम्हाला तुमचा रिपोर्ट कार्ड तयार होत असतं.
बर बर.
कदाचित आपल्याला ते रिपोर्ट कार्ड दहावीपर्यंत लक्षात असतं. ते रिपोर्ट कार्डमध्ये ग्रेड्स असतात, ए असतो, बी असतो, सी असतो.
हो.
तर ग्रेड द्यायचा असतो.
मग आपली ड वर्ग महापालिका आहे ना.
तुम तुम्हाला ग्रेड द्यायचा आहे.
हं.
ए ग्रेड कधी मिळणार साहेब? ज्या वेळेस एखादा काम इतकं दर्जेदार झालंय त्याच्यावर तुम्हाला शंभर टक्के ग्रेड मिळणार.
बर.
आणि ते ग्रेड आपल्याला आपल्या कार्यातून, विकास कामातून दाखवावं लागेल.
आहेत ना, त्यांच्याकडे पण काही नगरसेवक आहेत ज्यांचं मी कौतुक करतो. गणेश भोसले सारखा माणूस नगरसेवक, त्याचे कामं चांगले आहेत.
आहे ना, शंभर टक्के वॉर्ड त्यांनी जबरदस्त केलं केलं ना.
केलाय ना. आम्ही विरोधकां, काही विरोधक असतील ना, कौतुकच करतो.
बरोबर आहे, बरोबर
केलेत कामं काही.
केलं.
भारतीय जनता पार्टीचे काही नगरसेवक आहेत, त्यांनी कामं केलीत.
बरोबर बरोबर
कामामध्ये साहेब आक्षेप घेतला नाही पाहिजे, मग ते तुमचं कामच नाही.
बरोबर
मग त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा ठपका तुमच्यावर शंभर टक्के कुणी लावला नाही तरी लोक मनामध्ये तुमच्या प्रती लावतात.
बरोबर.
बस.
बोलायला खूप आहे. विधानसभा निवडणूक आहे, यानंतरही परत परत चर्चा होत राहील. शेवटी जाताना अभिषेक सर, आपण मतदारांना काय सांग काय आवाहन करता?
निवडणूक अजून थोड्या दिवसांवर आलेली आहे. मला असं वाटतं माझी नगर शहराची जनता ही अत्यंत सुज्ञ जनता आहे. आपण ह्या वेळेस जो काही आपल्याला साजेसा उमेदवार त्या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे, त्याची योग्यता ती तपासून निवडावी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.